नमस्कार मैत्रिणींनो, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत चुलीवर बोकडाची मुंडी. त्यासाठी मुंडी खाटकाकडून तोडून आणलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. बोकडाची मुंडी कशी बनवायची ते आज आपण बघूया. खूप साधी सोपी अशी पद्धत आहे. तर आपण इथे बोकडाची मुंडी धुवून घेतलेली आहे. साहित्यामध्ये लागणार आहेत ते कांदे, तर दोन कांदे इथे आपण भाजून घेतलेले आहेत. त्या कांद्यांचं आपल्याला वाटण करायचं आहे. इथे आपण पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या, दोन कांदे, कोथिंबीर, मिरची आणि आलं. आलं लसूण मिरची खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊया. तर चुलीवर पातेलं ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि पातेल्यामध्ये दोन मोठे चमचे होईल इतकं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापून द्यायचं आहे आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये दोन कांदे आपण कापून घालणार आहोत. तर अशा प्रकारे या मुंडीसाठी आपण चार कांद्यांचा वापर केलेला आहे. साधारणतः मुंडी एक किलोची असते, एखाद किलोभर भरते, तर त्यासाठी आपण चार कांदे यूज केलेले आहेत. दोन भाजून घेतलेत आणि दोन आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईल इथपर्यंत परतायचा आहे. कांदा करपून द्यायचा नाही, तर तो गोल्डन ब्राऊन करायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता त्यामध्ये आपण आलं, लसूण आणि मिरची टेचून घालणार आहोत आणि ती टेचलेली मिरची, आलं लसूण मिरची सुद्धा आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. त्याचा सुद्धा कलर गोल्डन ब्राऊन होईल इथपर्यंत आपल्याला परतायचा आहे. मैत्रिणींनो, मुंडीमध्ये किंवा मटणामध्ये जेव्हा आपण कांदा परततो तेव्हा तो चांगला गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे, तर तुमच्या मुंडीला किंवा मटणाला खूप छान अशी चव येते. तर कांदा तर गोल्डन ब्राऊन होत आलेलाच आहे. आता आपला लसूण देखील गोल्डन ब्राऊन होत आलेला आहे. तुम्ही बघू शकताय कलर चेंज झालेला आहे. चुलीची जी आच आहे ती व्यवस्थित मीडियम आचेवर ठेवायची आहे. तुम्ही बघू शकताय गोल्डन ब्राऊन कलर मस्तपैकी आलेला आहे. आता आपण त्यामध्ये मसाले घालून घेऊया. इथे आपण आगरी पद्धतीचं लाल तिखट दोन चमचे घात घातलेला आहे आणि एक चमचा हळद घालून घेऊया. हळद आणि मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हळद आणि मसाला बिलकुल करपून द्यायचा नाही. जर तो करपला तर मात्र आपल्या मुंडीची चव बदलेल. फक्त त्यामधील त्याची सुगंध बाहेर पडेपर्यंतच त्याला परतायचा आहे. आणि हे परतत असताना आग थोडीशी कमी करायची आहे. तर तुम्ही बघू शकता ते परतून झालेलं आहे आणि मुंडी आपण आम्ही त्यामध्ये घालत आहोत. मुंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर मुंडी सुद्धा तुम्ही बघू शकताय पातेलीमध्ये घालून झालेली आहे. आता ही मुंडी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
या मुंडीला आपण तीन ते चार मिनिटं मस्तपैकी परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला पूर्णतः सगळीकडे लागला जाईल. परतल्यानंतर त्यावर झाकण देऊन झाकणावर पाणी ठेवायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे. पाणी घालून झालेलं आहे. दहा ते पंधरा मिनिटांनी तुम्ही बघू शकताय मुंडीला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये गरम झालेलं ताटावरचं पाणी घालून घेऊया. पाणी घातल्यानंतर मुंडी चांगली मिक्स करून घेऊया. मुंडी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ताटावरचं गरम पाणी घातल्यानंतर मुंडी बुडेसपर्यंत गरम पाणी घालायचं आहे आणि मुंडी चांगली अर्धा पाऊण तास शिजायला ठेवायची आहे. अर्धा पाऊण तास झाल्यानंतर त्यामध्ये भेजा घालायचा आहे. भेजा चांगला कुस्करून घालायचा आहे. भेजा घातल्याने मुंडीला चांगली चव येते. तो तुम्ही फोडणीमध्ये घातला तरीसुद्धा चालेल. भेजा घातल्यानंतर पुन्हा पंधरा वीस मिनिटं मुंडी चांगली शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मुंडी आपण मस्तपैकी शिजवून घेतलेली आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि सुवास देखील येत आहे. तर आता मुंडी चांगली शिजलेली आहे. त्यामध्ये दोन कांदे जे आपण पाट्यावर वाटून घेतलेले आहेत ते घालूया. भाजलेला कांदा घातल्याने खूप छान अशी चव येते. एका खोबऱ्याची वाटी भाजून तिचं सुकं खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे ते सुद्धा घालूया. एक मुंडी साधारणतः एक किलोची होते, तर एक किलोसाठी शंभर ग्राम खोबऱ्याचं वाटण हे पुरेसं आहे. तर इथे एक खोबऱ्याची वाटी वाटून तिचं सुकं वाटण केलेलं आहे आणि ते या मुंडीमध्ये घातलेलं आहे. आता ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. घाटी मारून झाल्यानंतर एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घातल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि मस्तपैकी उकळी काढून घेऊया. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो बोकडाची मुंडी तयार झालेली आहे. खूप साधी सोपी अशी पद्धत आहे आणि अशा प्रकारे केल्यानंतर खूप रुचकर, चविष्ट, झणझणीत अशी बोकडाची मुंडी तयार होते. तुम्हाला जर रेसिपी आवडली असल्यास नक्कीच ट्राय करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.